Solapur शहरातून मन हेलावून टाकणारी अत्यंत दुर्दैवी बातमी समोर आली आहे. Solapur शहरातील सिद्धेश्वर तलाव परिसरात 1 फेब्रुवारी रोजी दुपारी सुमारे 4 वाजण्याच्या सुमारास एका 16 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेत मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव सुरंजन शेंडगे, वय 16 वर्षे असं आहे. सुरंजन सध्या राहणार अशोक चौक, Solapur, तर तो मूळ राहणार राधाळे, तालुका फलटण येथील होता. सुरंजन हा Solapur शहरात डिप्लोमा शिक्षण घेत होता. रविवार असल्यामुळे सुरंजन आपल्या मित्रांसह बेळेराव आणि मालवतकर यांच्यासोबत सिद्धेश्वर परिसरात फिरायला तसेच सोशल मीडियासाठी रील्स बनवण्याच्या उद्देशाने तो सिद्धेश्वर तलावातील गणपती घाट परिसरात गेला होता. गणपती घाट परिसरात मित्र मोबाईलवर शूटिंग करत असताना पोहताना सुरंजन अचानक खोल पाण्यात गेला आणि बुडू लागला. मित्रांनी आरडाओरडा केला, तत्काळ मदतीसाठी प्रयत्न झाले, परंतु काही क्षणांतच सुरंजन पाण्यात पूर्णपणे बुडाला. घटनेनंतर शोधकार्य सुरू करण्यात आलं आणि सुरंजनचा मृतदेह दुसऱ्या दिवशी तलावातून बाहेर काढण्यात आला. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही घटना केवळ एका तरुणाचा मृत्यू नाही, तर सोशल मीडियासाठी क्षणिक प्रसिद्धी किती धोकादायक ठरू शकते याचं जिवंत उदाहरण आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना धोकादायक ठिकाणी पोहणे किंवा रील्स बनवणे टाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.